Taloja वसाहतीमधील सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला तिच्या इंस्टाग्राम खात्यावर तिचेच बनावट अश्लील छायाचित्र बनवून लघु संदेशाद्वारे वारंवार पाठवून पीडितेचे छायाचित्र न पसरवण्यासाठी तिच्याकडे शरीरसुखाची मागणी करण्यात आली. या गंभीर प्रकरणाची दखल तलोजा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश काळदाते यांनी घेऊन पीडितेने दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी विकृत मुलाविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. संबंधित पीडिता आणि पीडितेचा विनयभंग करणारा संशयित सतरा वर्षीय मुलगा तलोजा वसाहतीमधील सिडकोच्या महागृह निर्माण प्रकल्पात राहतात. पंधरा मार्चला पीडितेला वारंवार लघु संदेश पाठवल्याने पीडितेने वैतागून पोलीस ठाणे गाठले. पीडित मुलीला रील्स बनवण्याचा छंद आहे, याचा फायदा घेऊन संशयित मुलाने पीडितेच्या इंस्टाग्राम खात्यावर तिला छायाचित्र पाठवून हे छायाचित्र प्रसारमाध्यमांवर न पसरवण्यासाठी तिच्याकडे शरीरसुखाची मागणी केली. पोलिसांनी या प्रकरणी भारतीय दंड संहिता कलम तीनशे चोपन्न ड, पाचशे सहा यासह पोस्को कायदा बारा अन्वये गुन्हा दाखल केला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.